हॅलो, नमस्कार, श्री swami समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री swami समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि त्यावरील उपायांमुळे आयुष्यातील अनेक समस्या संपतात. आपल्या जीवनात मिठाची चव खूप महत्त्वाची आहे. जेवणामध्ये मीठ जास्त असो किंवा कमी, नुकसान होतं. मीठ हे आरोग्याशी संबंधित समस्या दूर करतं आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित समस्या सुद्धा दूर करतं. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुख समृद्धी वाढवतं आणि राहू केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी देखील प्रभावी मानलं जातं. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होते. मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ म्हटलं जातं, कारण मीठ देखील समुद्रात मिळतं. पण मैत्रिणींनो, नेहमी काचेच्या बरणीमध्ये मीठ आपल्याला भरून ठेवायचं आहे, नाहीतर त्याचा आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. मिठासाठी वेगळी बरणी असावी. काचेची स्वच्छ बरणीमध्ये स्वच्छ मीठ भरून ठेवावं. त्याच्यामध्ये एक चमचा सुद्धा ठेवायचा आहे. चमचा तुम्ही प्लास्टिकचा वापरला तरी सुद्धा चालेल, पण स्टीलचा वापरू नये. जर तुम्ही कोणत्या वेगळ्या डब्यात ठेवलं असेल तर आजच मिठासाठी एक डब्बा किंवा बरणी आणून ठेवा, कारण ज्या उपायाविषयी तुम्हाला आज डब्यात एक गुपित गोष्ट ठेवायची आहे त्याच्याविषयी तंत्रशास्त्रामध्ये लिहिलेलं आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ती लपवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या सर्व अडचणींपासून सुटणार, सर्व अडचणींपासून तुम्हाला मुक्ती मिळेल आणि जीवनामध्ये सुख समृद्धी धनदौलत सर्व काही मिळेल. तर मैत्रिणींनो, एका गोष्टीला समजून घ्या, ज्या व्यक्तीच्या घरामध्ये मिठाचा डबा असतो तर तो सरळ सरळ त्या डब्याची आर्थिक दृष्टीने संबंधित असतो. मीठ आणि हळद हे कधीही डब्यामध्ये एकत्र मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवू नये किंवा मिठाच्या शेजारी हळदीचा डब्बा ठेवू नये. यामुळे घरामध्ये आर्थिक चणचणीचा सामना करावा लागतो. तर पुढे जाण्याआधी तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा माझा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्या सर्वांच्या जीवनाचा मीठ हा अविभाज्य घटक आहे. जर जेवणामध्ये मीठ जास्त झालं तर अन्न चांगलं लागत नाही आणि मीठ कमी असेल तरीही ते आपल्याला चव लागत नाही. मिठाचं असं आहे की जास्त झालं तरी अन्न खारट लागतं आणि मीठ कमी असेल तरीही आपल्या अन्नाला चव लागत नाही. मिठाचे असे अनेक उपाय आहेत ज्यामुळे आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्यामुळे अनेक काही गोष्टी आहेत ज्याने आपले आयुष्य कमी करतात. मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फार माहिती नसते. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला स्वयंपाकघरातील मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे हे सांगणार आहे.
आपल्या जीवनामध्ये अनेक संकट अडचणी येत असतात. ते संकट मिठाच्या साह्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत. मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात, तर ते वेगवेगळे प्रकार म्हणजे काळं मीठ, सैंधव मीठ, समुद्री मीठ आणि सामान्य मीठ असे वेगवेगळे मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात आणि हे मीठ आपल्याला सहज वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध सुद्धा होऊन जातं. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र यांचा प्रतिनिधी मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यात मीठ ठेवलं तर तिथे शनी आणि चंद्र यांची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होतं. तर हे रोग आणि शोकाचे कारण म्हणते. मिठाला प्लास्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाला काचेच्या बरण्यांमध्ये ठेवलं तर त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावरती जाणवत नाही. मीठ सांडलं तर ते सुद्धा अशुभ किंवा अपशकून मानलं जातं. मीठ पडल्यास शुक्र आणि चंद्र दोन्ही ग्रह कमजोर होतात. स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झालं तर आपलं नंतर आपण वरण टाकू शकतो, पण स्वयंपाक करताना भाजीची चव चाखून पाहू नये, यामुळे आपल्या जीवनामध्ये दरिद्रता येते. भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण अन्न खाऊ नये. भगवंताला नैवेद्य दाखवल्यामुळे त्यामध्ये भगवंताची सात्विकता आणि शक्ती उतरत असते, जे आपल्या शरीरामध्ये चांगले विचार आणि चांगले आचार निर्माण करत असतात. आपल्या मनातील विचार चांगले बनतात. असं म्हटलं जातं की अन्न जसे तसं मन, म्हणूनच अगोदर भगवंताला नैवेद्य दाखवावा. मीठ थेट कुणाच्या हातावर ठेवू नये, त्यामुळे चांगले संबंध खराब होतात. लाल किताबाच्या लेखामध्ये आपण मिठाचे असे काही उपयुक्त गुणधर्म व लाभ जाणून घेणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील, तर या उपायांच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट करू शकता. तर यातला पहिला उपाय म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचं आहे. ते नीट लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची पुरचुंडी आपल्याला बनवायची आहे, म्हणजे पोटली आपल्याला बनवायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायची आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही. काळ्या मिठाची पोटली जर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवली तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशांमध्ये वाढ होईल आणि त्यामुळे तुमची तिजोरी नेहमी भरलेली असेल. माता लक्ष्मीची कृपा सुद्धा तुमच्यावरती सदैव राहील. तर हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी सुख शांती वास्तव्य करेल. जर कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद किंवा भांडणं होत असतील तर दररोज पाण्यामध्ये मीठ टाकून संपूर्ण घर हे आपण पुसून घ्यावं. असं केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि वातावरणामध्ये शुद्धता वाढते. तर हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा नाहीये, कारण गुरुवारी आपण आपलं घर हे पुसून काढत नाही, म्हणजेच आपली फरशी हे आपण पुसून काढत नाही. तर अशा पद्धतीने आपण फरशी पुसल्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहतं आणि ते नेहमी एकमेकांना साथ देतात. जर तुम्ही हा उपाय रोज करू शकत नसाल तर किमान मंगळवारी तरी नक्की करा. यानंतर दुसरा उपाय, आपल्याला एक काचेची बरणी घ्यायची आहे आणि त्या काचेच्या बाटलीमध्ये तुम्हाला बाटलीमध्ये किंवा बरणीमध्ये किंवा कंटेनरमध्ये तुम्हाला हे मीठ भरायचं आहे.
आणि ही कंटेनर किंवा ही बरणी आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवायची आहे. असं केल्यामुळे आपल्या शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे की मीठ आणि काच हे दोन्ही राहूचे कारक आहेत. म्हणून जर आपण घराच्या एका कोपऱ्यामध्ये काचेच्या बाटलीमध्ये किंवा काचेच्या छोट्याशा बाउलमध्ये मीठ ठेवलं तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. स्टीलच्या भांड्यात मीठ ठेवले तर अशा वेळेला चंद्र आणि शुक्र यांची युती निर्माण होऊन त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये दुःख अडचणी निर्माण होऊ शकतात. घरामध्ये नेहमी पैसा खेळता राहावा असं वाटत असेल तर एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, बरणी घेऊन त्यामध्ये मीठ ठेवा आणि हे मिठानं भरलेलं ग्लास आपल्याला घराच्या नैऋत्य दिशेला ठेवायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा नेहमी खेळता राहतो. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा येत राहतो आणि या ग्लासमध्ये मिठाला पाणी पूर्णपणे सुटल्यानंतर ते मीठ बदलून नंतर पुन्हा आपल्याला त्यामध्ये खडे मीठ भरायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तसेच तुम्ही मिठाच्या बरणीमध्ये कोणालाही न दाखवता न सांगता गुपचूप 2 लवंगा ठेवू शकता. त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद सतत घरामध्ये राहतो. घरामध्ये धनधान्याची आणि पैशाची कमतरता भासत नाही. त्यामुळे मिठाच्या डब्यामध्ये 2 लवंगा नक्की ठेवा. लवंगा तुम्हाला अखंड अशा ठेवायच्या आहेत, वरचे 2 फुलं असावेत अशा लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत. तुटलेल्या किंवा अर्ध्या झालेल्या किंवा खराब झालेल्या लवंगा ठेवायच्या नाहीयेत. त्याचबरोबर जर तुमच्या बाथरूममध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर अशा वेळेला आपल्याला बाथरूममध्ये समुद्री मीठ ठेवायचं आहे. त्यामुळे तुमच्या बाथरूममधले संपूर्णपणे वास्तुदोष हे दूर होऊन जातील. जर तुमच्या घरातील बाथरूम चुकीच्या दिशेला असेल तर बाथरूमच्या उंबरठ्यावर लाल रंगाचे जाड रेषा तुम्हाला काढायची आहे. त्यामुळे सुद्धा दोष तुमचा मोठ्या प्रमाणामध्ये कमी होईल. जर तुमच्या लहान मुलांना नजर लागली असेल तर अशा वेळेला चिमूटभर मीठ घेऊन त्यांच्या अंगावरनं ओवाळावं आणि ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावं. जर आपल्याला व्यक्तिगत नजर लागलेली असेल तर अशा वेळेला मूठभर समुद्र मीठ घेऊन आपल्याला आपल्या अंगावरनं 3 ते 4 वेळेला फिरवायचं आहे. त्यानंतर हे मीठ तुम्हाला तुमच्या टॉयलेटमध्ये फेकून द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्याला जर कोणाची नजर लागलेली असेल तर ती नजर संपूर्णपणे नष्ट होते. अनेक वेळेला वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा मिठाचा उपयोग हा केला जातो, जे काही उपायांनी आपण हे दोष दूर करू शकतो. जर तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये नेहमी उदास वाटत असेल अशा वेळेला आपल्याला दोन्ही हातांमध्ये मीठ घ्यायचं आहे, उभं राहायचं आहे आणि त्यानंतर हे मीठ घराच्या चारी कोपऱ्यांमध्ये फिरवून घराची दृष्ट काढायची आहे आणि त्यानंतर हे मीठ तुम्ही बेसिनमध्ये किंवा तुमच्या टॉयलेटमध्ये टाकून देऊ शकता. पाण्याचा नळ चालू करून ते मीठ पूर्णपणे वाहू द्या. असं केल्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष हा संपूर्ण दूर होतो. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री swami समर्थ.